नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. स्वच्छ भारत अभियानामुळे दोन हजार वीस पर्यंतच्या दशकात सुमारे साठ ते सत्तर हजार बालमृत्यू टाळता आले. नेचर आंतरराष्ट्रीय विज्ञान नियतकालिकात अहवाल प्रकाशित. पहा लोक महाराष्ट्र माझावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी स्वच्छ भारत अभियानामुळे दोन हजार वीस पर्यंतच्या दशकात सुमारे साठ ते सत्तर हजार बालमृत्यू टाळता आले, असं नेचर या प्रतिष्ठेच्या आंतरराष्ट्रीय विज्ञान नियतकालिकात प्रकाशित झालेल्या अभ्यासात म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्था, कॅलिफोर्निया विद्यापीठ आणि ओहिओ स्टेट विद्यापीठाने संयुक्तपणे हा अभ्यास केला आहे. आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्था, कॅलिफोर्निया विद्यापीठ आणि ओहिओ स्टेट विद्यापीठाने संयुक्तपणे हा अभ्यास केला आहे. स्वच्छ भारत मिशन आणि पाच वर्षांखालील बालक आणि अर्भकांचा मृत्यूदर यांच्यातील संबंधाविषयी या संस्थांनी पस्तीस राज्य आणि सहाशे चाळीस जिल्ह्यांमध्ये दोन हजार अकरा ते दोन हजार वीस दरम्यान पाहणी केली होती. हे अभियान सुरू केल्यावर त्यानंतरच्या कालखंडात अर्भक आणि बालमृत्यू दरात त्यापूर्वीच्या कालखंडाच्या तुलनेत लक्षणीय घट आढळली, असं अभ्यासात म्हटलं आहे. पाणी आणि सार्वजनिक स्वच्छतेच्या वातावरणात झालेल्या सुधारणांमुळे बालमृत्यूदरात घट होऊ शकते, या सिद्धांताला यातून दुजोरा मिळाल्याचं अहवालाच्या लेखकांनी सांगितलं आहे. आपण पाहत लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.